नमस्कार मंडळी, मी दीपाली, Swamideep Kitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्पेशली बायकांना स्वयंपाक करायचा कंटाळा आला की त्यांचा सर्वात आवडता शॉर्टकट म्हणजे मसाले भात असं म्हणायला हरकत नाही. ही रेसिपी लग्नाच्या जेवणात, समारंभात, बर्थडे पार्टी, व्हेज पार्टी सर्वात महत्त्वाचा मेनू म्हणजे मसाले भात आहे. हो, आज मी बिर्याणीसारखा मसाले भाताची रेसिपी करणार आहे आणि तोही कुकरमध्ये झटपट असा मसाले भात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅस चालू करते, त्यावर कुकर ठेवते. आज मी झटपट मसाले भात कुकरमध्ये करणार आहे. कुकर गरम झाला की त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेते. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेते. मोहरी तडतडली की त्यामध्ये कढीपत्त्याची पाने घालून घेते. आता मी एक मोठा कांदा पातळ चिरलेला घालून घेते. कांदा कापताना मी आडवा धरून कापलेला आहे, तो लवकर तळला जातो तेलामध्ये. आता चमच्याने तेलामध्ये एकत्र करून घेते. मी कांदा ब्राऊन रंगाचा होईपर्यंत तेलात परतून घेणार आहे. कांदा परतेपर्यंत मी फ्लॉवर धुवून घेते. एका बाजूला 1 ग्लास पाणी मी गरम करून घेतलेले आहे. गॅसची आच लो ठेवायची आहे, त्यामुळे कांदा करपणार नाही. आता मी फ्लॉवरमध्ये गरम पाणी घालून घेते. त्यामुळे फ्लॉवरमध्ये कीड जरी असली तरी मरून जाते. फ्लॉवर कापताना कीड व्यवस्थित बघून घ्यायची. फ्लॉवर मी 2 मिनिट बाजूला ठेवते. आता मी मसाला काढून घेते. इथे मी 5 मिरच्या घेतलेल्या आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 2 इंच अद्रक घेतलेला आहे. अद्रक मी बारीक कापून घेतलेला आहे. अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे. थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. इथे मी हिरवा मसाला करून घेते. इथे मी मिक्सरला बारीक पेस्ट करून घेते. वाटलं तर 2 ते 3 चमचे पाणी घाला आणि बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता मी खडे मसाले घेते. 2 दालचिनी, 3 तमालपत्र, 4 ते 5 काळी मिरी घेते आणि 2 लवंगा घेते.
कांदा आपला छान परतलेला आहे. आता त्यामध्ये खडे मसाले घालून घेते. खडे मसाले घातल्यानंतर हिरवा मसाला आपण घालून घेऊ, जो आपण आताच वाटून घेतलेला आहे. आता चमच्याच्या साहाय्याने छान तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे मसाला. मसाला छान एकजीव करायचा आहे तेलामध्ये. गॅसची आच स्लोच ठेवायची, नाहीतर मसाला करपून जाईल. इथे मी एक टोमॅटो उभा आणि पातळ कापून घेतलेला आहे. आता मी तेलामध्ये घालून घेते आणि लगेचच मूठभर हिरवा वाटाणा घालून घेते. वाटाणा घातल्यानंतर पुदिन्याची 4 ते 5 पानं मी घालून घेते. पुदिना घातल्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा, धने पावडर अर्धा चमचा आणि हिंग अर्धा चमचा. आता सर्व मसाले एकत्र करून घेते. तेलामध्ये छान भाजून घ्यायचे आहे सर्व मसाले, म्हणजे मसाल्यांचा वास खूप छान दरवळतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घेऊन भांडं धुवून ते पाणी मसाल्यात घालून घेते आणि त्याच पाण्यामध्ये मसाला शिजवून घेते. पाणी घातल्यानंतर मी एक बटाटा घालून घेते. बटाटा मी सालीसकटच घालून घेते. तुम्हाला आवडत नसेल साल तर साल काढली तरी चालेल. आता कच्चे शेंगदाणे थोडेसे घालून घेते. कच्चे शेंगदाणे मसाले भातामध्ये खूप छान लागतात. आता मी थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घालते. आता सर्व जिन्नस चमच्याने एकत्र करून घेते. इथे मी कोलम तांदूळ 125 ग्रॅम घेतलेला आहे. त्याऐवजी बासमती किंवा इंद्रायणी तांदूळ पण घेऊ शकता. आम्हाला कोलम तांदूळ आवडतो म्हणून घेतलेला आहे. इथे मी कोलम तांदूळ चांगला धुवून स्वच्छ करून घेतलेला आहे. आता मी मसाल्यात घालून घेते आणि थोडं त्या मसाल्यामध्ये एकत्र करून घेते. आता मी त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घेते. मीठ घालून झाल्यावर 2 चमचे दही घालून घेते. दही मी छान फेटून घेतलेलं आहे, त्यामुळे अतिशय अप्रतिम चव येते. अक्षरशः बिर्याणीची चव येते मसाले भाताला.
दही आता सर्व मसाल्यात एकत्र करून घेते. आता मी तांदूळ शिजवण्यासाठी पाणी घालते. 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घेते. भात आपल्याला मोकळा आणि फडफडीत करायचा आहे, त्यामुळे बेताने पाणी घालायचं, त्यामुळे भात आशाट होत नाही. आता एक उकळी काढून घेते. हे बघा, उकळी आलेली आहे. आता मी 2 चमचे साजूक तूप घालून घेते, त्यामुळे भाताला भन्नाट चव येते. आता मी कुकरला झाकण लावते. इथे मी 10 ते 15 मिनिट कुकरला गॅसवर ठेवणार आहे. 10 ते 15 मिनिटांमध्ये छान मसाले भात तयार होतो, मोकळा आणि फडफडीत. आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा. जर आजची मसाले भाताची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल.